नमस्कार मंडळी, जय गुरुदेव, श्री स्वामी समर्थ. गुरुचरित्र हा एक असा ग्रंथ आहे जो भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतो. आज आपण जाणून घेणार आहोत गुरुचरित्र अठरा चा राहिलेला भाग, जो अत्यंत चमत्कारी अध्याय मानला जातो. या अध्यायाचे भक्तिभावाने पठण केल्यास सर्व इच्छा पूर्ण होतात. श्री स्वामी समर्थ. म्हणे स्त्रियेसी तये वेळी, जे जे होणार जया काळी, निर्माण करी चंद्रमौळी, तया अधीन विश्वजान. विश्वव्यापक नारायण, उत्पत्ती स्थितिलया कारण. पिपीलिकादी स्थूळ जीवन, समस्ता आहार पुरवितसे. आयुरन्य प्रयच्छती, ऐसे बोले वेदश्रुती. पंचानन आहार हस्ती, केवी करी प्रत्ययही. चौऱ्याऐंशी लक्ष जीवराशी, स्थूल सूक्ष्म समस्तांसी. निर्माण केले आहारासी, मग उत्पत्ती तदनंतरे. रंकरायासी एक दृष्टी, करुणी निक्षेपण सकृत अथवा दुष्कृत जाण. आपुले आपणची भोगणे, पुढल्यावरी काय बोल. आपुले दैव असता उणे, पुढल्या बोलती मूर्खपणे. जे पेरिले तोची भक्षणे, कवनावरी बोल सांगे. बोल ठेविसी यतीश्वरासी, आपले आर्जव न विचारिसी. ग्रास हरितला म्हणसी, अविद्यासागरी बुडोनी. तो तारक आम्हासी म्हणोनी आला भिक्षेसी, नेले आमुचे दरिद्रोशी, तोची तारिला आमुचे. येणे परी स्त्रियेसी, संभाषी विप्रपर्येसी. काढूनी वेल शाखेसी, टाकिता झाला गंगेत. तया वेलाचे मूळ थोरी, जे का होते आपुले द्वारी. काढू म्हणूनी द्विजवरी, खणिता झाला तया वेळी.
काढिता वेल मुळासी लाधला कुंभे निधानेसी. आनंद झाला बहुवसी घेऊनी गेला घरात. म्हणती नवल काय वर्तले यतीश्वर आम्हा प्रसन्न झाले. म्हणोनी ह्या वेला छेदिले निधान लाधले आम्हासी. नर नव्हे तो योगीश्वर होईल ईश्वरी अवतार. आम्हा भेटला दैन्यहर म्हणती चला दर्शनासी. जाऊनी संगमा श्री गुरुसी पूजा करीती बहुवसी. वृत्तांत सांगती तयासी तये वेळी परियेसा. श्री गुरु म्हणती तयासी तुम्ही न सांगणे कवनासी. प्रकट करिता आम्हासी नसेल लक्ष्मी तुमचे घरी.
राहिलेला भाग आपण पुढील व्हिडिओत पाहूया. श्री स्वामी समर्थ.